प्रत्येक महिन्याला पगार येतो आणि संपतो. थोडं सेव्हिंग करायचंय असं म्हणत म्हणत वर्ष जातं. पण कुणीतरी म्हणतं SIP सुरू कर, पण आपण विचारतो, हे SIP म्हणजे नक्की काय भानगड आहे? थांबा, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला इतकं सोपं समजावणार आहे की SIP म्हणजे काय ते फक्त समजणार नाही, अनुभवणार आहात. SIP म्हणजे सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅन, म्हणजे दर महिन्याला थोडे पैसे पण नियमित गुंतवणूक. पण खरी ताकद सिस्टमॅटिक या शब्दात आहे, कारण SIP म्हणजे मार्केट टायमिंग नाही, लाईफ टायमिंग आहे. दर महिन्याला पगार येतोच, तुमचा पैसा शांतपणे तुमच्यासाठी कामाला लागतो. SIP कसं काम करतं? मानूया तुम्ही दर महिन्याला 2000 रुपये SIP मध्ये टाकताय. तो पैसा म्युच्युअल फंडमध्ये जातो आणि फंड मॅनेजर तो पैसा अनेक चांगल्या कंपन्यांमध्ये गुंतवतो. कधी मार्केट खाली तर कधी वर, पण तुम्ही दर महिन्याला तेवढेच युनिट्स घेत राहता. हीच गोष्ट म्हणतात रुपीज कॉस्ट ॲव्हरेजिंग. मार्केट खाली असताना तुम्हाला जास्त युनिट मिळतात आणि मार्केट वाढलं की त्या युनिट्सची व्हॅल्यू वाढते. म्हणजेच SIP तुम्हाला भावनांपासून वाचवतो आणि डिसिप्लिन शिकवतो. हा छोटासा निर्णय मोठं भविष्य घडवतो. सविता आणि रोहन दोघेही एकाच ऑफिसमध्ये काम करतात. दोघांचा पगार जवळपास सारखाच. सविताने दर महिन्याला रुपये 2000ची SIP सुरू केली आणि रोहन म्हणाला, थोडं थांब, अजून तर वेळ आहे. 10 वर्षांनी काय झालं माहित आहे का? सविताचे 2000 महिन्याचे झाले जवळपास 5 लाख आणि रोहन अजूनच विचार करतोय कधी सुरू करायचंय. फरक फक्त एका निर्णयाचा होता. SIP म्हणजे छोटं पाऊल, पण परिणाम प्रचंड मोठा. Power of compounding. Einstein म्हणाला होता, "Compounding is the eighth wonder of the world." मानूया तुम्ही दर महिन्याला रुपये 1000 टाकता, 12% वार्षिक परतावा धरला तर 20 वर्षांनी तुम्ही टाकलेले 2,40,000 वाढून 10 लाखांपेक्षा जास्त होतात. हे म्हणजे व्याजावर व्याज. पैसा तुमच्यासाठी काम करतो. तुम्ही झोपलात तरी SIP जागी असते. आता प्रश्न येतो, सुरुवात कशी करायची? सोपं आहे. एक, सेबी रजिस्टर ॲप वापरा, झिरोधा ग्रो. दोन, KYC पूर्ण करा, पॅन, आधार, बँक. तीन, उद्दिष्ट ठरवा, 5, 10 किंवा 20 वर्षांचं. चार, योग्य म्युच्युअल फंड निवडा, इक्विटी, डेट किंवा हायब्रिड. पाच आणि सर्वात महत्वाचं, ऑटो डेबिट सुरू करा. एकदा सुरू केलं की बॅलन्स कमी पण भविष्य जास्त.
कॉमन मिस्टेक: बहुतेक लोक SIP सुरू करतात पण 6 महिन्यांनी थांबवतात. का? कारण रिझल्ट दिसत नाही. पण हे जिम सारखं आहे. पहिल्या महिन्यात सिक्स पॅक येत नाहीत. एक वर्ष सातत्य ठेवलं तर परिणाम कायमचा असतो. SIP म्हणजे पेशन्स, डिसिप्लिन प्लस डायरेक्शन यांचा संगम आहे. प्रत्येक महिन्याला तुम्ही दोन गोष्टी करू शकता. एक तर खर्च करून विसरा किंवा गुंतवणूक करून भविष्य तयार करा. SIP म्हणजे फ्युचर यूला दिलेला छोटी भेटवस्तू आहे. तर आजच ठरवा, कधी सुरू करायचंय. हा प्रश्न सोडा आणि आजपासूनच सुरू करतो असं म्हणा. हीच खरी अर्थक्रांती आहे. सबस्क्राईब करा आणि आपल्या आर्थिक प्रवासाची सुरुवात आजच करा.